मित्रांनो नमस्कार, मी Ajit More, doctor More Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर नॉर्मली एक ॲसेट क्लास म्हणजे काय आणि एक वेगवेगळे आपण एक तीन चार आज ॲसेट क्लास बघणार आहोत की त्यामधलं कोणतं ॲसेट क्लास बेस्ट आणि कोणतं ॲसेट क्लास Longturm गुंतवणुकीसाठी कोणतं ॲसेट क्लास चांगलं हे आपण आज तुलना करणार आहोत. तर जी काय मित्रांनो मी फायनान्शियल रिलेटेड कंटेंट तुमच्यासाठी बनवतोय त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे काय इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर एक ॲसेट म्हणजे काय, प्रॉपर्टी, आणि क्लास म्हणजे काय, त्याचा प्रकार. मग प्रॉपर्टीचा प्रकार ॲसेट क्लासचा एक हे होतं म्हणजे मालमत्तेचा प्रकार. एक गुंतवणुकीची जर आपण साधनं बघितली वेगवेगळी तर एक महत्त्वाची मेजर एक तीन चार साधनं आहेत की एक पहिलं सगळ्यात आपल्या महाराष्ट्रात आणि सगळ्यात एक आवडतं साधन म्हणजे काय की रिअल इस्टेट म्हणजे प्रॉपर्टी, म्हणजे जमीन, प्लॉटिंग, गुंठा ही रिअल इस्टेटमध्ये येतं. दुसरं असतं ती सोने, तिसरं असतं ती बॉन्ड्स असतात मित्रांनो, गव्हर्नमेंट बॉन्ड्स, की त्यामध्ये आपण investment करू शकतो. आणि चौथं असतं ती Mutual fund. ओके, ही एक चार ॲसेट क्लास आहेत. मग ह्या चार ॲसेट क्लासमधलं एकदम बेस्ट ॲसेट क्लास कोणतं आणि Longturmमध्ये कोणतं प्रॉफिटेबल, ह्याचं जर बघायला गेलं तर सर्वप्रथम मी एक रिअल इस्टेट ॲसेट क्लास बघूत आपण की रिअल इस्टेट ॲसेट क्लास म्हणजे काय की नॉर्मली जी काय जमीन किंवा आपण किंवा प्लॉटिंग किंवा एखादी इमारत किंवा घर घेतो, ही पूर्णपणे ही जी काय मालमत्ता आहे किंवा ही प्रॉपर्टी ही रिअल इस्टेटमध्ये मोडती. मग बऱ्यापैकी एक सगळ्याचं एकदम ट्रस्टेड ॲसेट क्लास म्हणलं तर रिअल इस्टेट असतं. सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रात रिअल इस्टेटचा एकदम चांगल्या पद्धतीचा क्रेज आहे आणि पूर्णपणे बिलीफ आपल्या महाराष्ट्रातली मराठी माणसं एक रिअल इस्टेट ॲसेट क्लासवर बिलीफ ठेवतात. त्याचं कारण काय की कुठेतरी ती एक टँजेबल ॲसेट आहे. टँजेबल ॲसेट असल्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा ट्रस्ट एक राहतो त्यामुळं. परंतु एक रिअल इस्टेट ॲसेट क्लासचे प्लस पॉईंट आहेत की ती टँजेबल ॲसेट आहे. दुसरं म्हणजे त्याचं डिमांड आहे, म्हणजे एक रिअल इस्टेट ही एकदम म्हणजे फिक्स ॲसेट आहे आणि असं की ती काय मल्टिप्लाय होत नाही किंवा त्या गोष्टी एकदम फिक्स असल्यामुळं ते रिअल इस्टेटला काय आहे मित्रांनो आपल्या इकडे डिमांड राहतो, म्हणून त्याची जी काही व्हॅल्यू आहे त्या ॲसेटची ती एक Longturmमध्ये चांगल्या प्रकारची ॲप्रिसिएट होते. मग रिअल इस्टेटमध्ये एक रिअल इस्टेटचा दुसरी बाजू जर बघायला गेलं तर रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करताना एकदम पैशाची जास्त गरज असते. म्हणजे इव्हन तुम्ही जर एक चांगल्या ठिकाणी जर investment करायला गेलात रिअल इस्टेटमध्ये तर चांगल्या टॉप जर सिटीमध्ये जर रिअल इस्टेट जर घ्यायला गेलात तर इव्हन एक गुंठ्याचा जर विचार केला तुम्ही तर जवळजवळ एक 20 लाख ते 25 लाख रुपये एका चांगल्या सिटीमध्ये आपल्याला लागतात वन टाईम. आणि तुम्ही जर फ्लॅट घ्यायला गेलात तर फ्लॅट तर 50 लाख, 60 लाख, 70 लाख डिपेंड ऑन आपला एरिया आणि डिपेंड ऑन आपलं त्याचं व्हरायटी. असं मग रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी बेस्ट आहे, परंतु त्याच्यासाठी आपल्याला investment वन टाईम जास्त लागते, म्हणजे पैसा जास्त लागतो. ही रिअल इस्टेटचा एक ड्रॉबॅक आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात एकदम मध्यमवर्गीय आणि गरीब ह्या कॅटेगरीतले लोक जास्त आहेत आपण. मग त्यासाठी एक मध्यमवर्गीयाला जर चांगल्या चांगल्या सिटीच्या एक टॉप ठिकाणी जर फ्लॅट घ्यायचा असेल तर ती कुठंतरी अफोर्डेबल होत नाही. त्याचं कारण काय की ते व्हॅल्युएशन जास्त असतं आणि जास्त पैसे लागतात. ओके, मग ही रिअल इस्टेट तर तुमच्या लक्षात आलं. आणि एक दुसरा ॲसेट क्लास म्हणजे कोणता की गोल्ड, सोनं. एक आपल्या महाराष्ट्रात सोन्याला एक गोल्ड एक ॲसेट क्लास एक दागिन्याच्या माध्यमातून सोन्यामध्ये investment केला जाते. मग एक प्रॉपर काही जण सोन्यामध्ये एक लॉंग टर्मसाठी investment म्हणजे 24 कॅरेट सोनं घेऊन investment करतात, तर काही जण असतात ते दागिन्याच्या माध्यमातून ज्वेलरीज घेतात आणि ते आपल्या फॅमिलीमध्ये ज्वेलरीज ती एक investment धरल्या जाते, त्याचे व्हॅल्युएशन लॉंग टर्ममध्ये ॲप्रिसिएट होते. परंतु एक दागदागिन्यामध्ये आपण जे काही investment करतो ही investment कुठेतरी मित्रांनो मला असं वाटतं की एक ज्वेलरीमध्ये investment करणं थोडं चुकीचं आहे. त्याचं कारण काय की ज्यावेळेस आपण ज्वेलरीज बनवतो त्यावेळेस त्याचं कुठेतरी त्याचं जे काही बनावटचा खर्च असतोय की जो आपल्याला ज्वेलरीवाला चार्ज करतो तो खर्च पण जास्त असतो. महत्त्वाचं 24 कॅलरी ज्वेलरी बनत नाही, त्याला 22, 22.5, 21 अशा कॅलरीमध्ये बनते. त्यामुळे त्याची जी काही सोन्याची प्युरिटी ती त्या ॲसेट क्लासमध्ये आपल्याला राहत नाही. आणि इन फ्युचर ज्यावेळेस आपण ते ॲसेट क्लास म्हणजे ज्वेलरीज आपण सेल आउट करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस त्याचं व्हॅल्युएशन कमी होतं. म्हणजे सोनं ही एक ॲसेट क्लास ह्याचं व्हॅल्युएशन लॉंग टर्ममध्ये वाढतं, परंतु ज्वेलरीचं व्हॅल्युएशन कमी होतं because of त्याचं कुठेतरी ज्वेलरीचं जे काय म्हणजे त्याचं जे काय आर्किटेक्ट असतं ते पूर्णपणे ते आर्किटेक्ट डिप्रेसेट होतं त्याचे व्हॅल्युएशन. त्याच्यामुळे ज्वेलरी म्हणून आपण एक सोनं घेणं हे कुठंतरी थोडा एक आपल्याला ड्रॉबॅकचं राहतं. प्युअर जर आपल्याला जर एक गोल्डमध्ये जर investment करायची असेल तर आपण प्युअर एक 24 कॅरेट सोनं किंवा मग डिजिटल गोल्ड आपण घेऊ शकतो. ही पण कुठेतरी आपल्याला एक लॉंग टर्ममध्ये एक 5 ते 6% आपल्याला ॲव्हरेज रिटर्न देतं. आणि रिअल इस्टेट ही तसंच मित्रांनो एक 7 ते 8% ॲव्हरेज रिटर्न आपल्याला सरासरी देतं. म्हणजे असं नाही की कधी कधी रिअल इस्टेट 5 वर्षात 4 वर्षात असं दामदुप्पट होतात, परंतु आपण एक Longturm ॲव्हरेज पकडतो त्याला. ओके, रिअल इस्टेट झालं, गोल्ड झालं. तिसरं ॲसेट क्लास आहे मित्रांनो बॉन्ड्स. मग बॉन्ड्स हा विषय आपल्या मराठी माणसासाठी कुठेतरी नवीन आहे. म्हणजे कुठेतरी बॉन्ड्स, गव्हर्नमेंट बॉन्ड्स काही जण ऐकून असताल, काही जण नसताल. मग ही बॉन्ड्सची मित्रांनो तुम्हाला कन्सेप्ट सांगतो. एक नॉर्मली बॉन्ड्स म्हणजे काय असतात की एखादी कॉर्पोरेट कंपनी आणि त्या कॉर्पोरेट कंपनीला जर काय पैशाची रिक्वायरमेंट आहे त्याचा बिझनेस एक्सपांड करण्यासाठी, आणि दोन असतात, ती इक्विटी असते म्हणजे काय की डायरेक्ट कंपनीचे स्टॉक सेल करणं. आणि बॉन्ड्स हा विषय असा असतो की ज्यामध्ये तुम्ही investment करतात आणि तुम्हाला ते पूर्णपणे एकदम सेफ अँड सिक्युअरली एक फिक्स रिटर्न मिळतात. ओके, म्हणजे डिपेंड ऑन कंपनी, म्हणजे प्रत्येक कंपनीचे बॉन्ड्स वेगळे असतात आणि त्या बॉन्ड्सचे रिटर्न्स वेगळे असतात. मग त्याच्यात गव्हर्नमेंट्स बॉन्ड्स असतात, प्रायव्हेट बॉन्ड्स असतात. मग ज्या काही लार्ज कॅप कंपनी आहेत त्यांनी जे काही बॉन्ड्स इश्यू केलेले असतात त्या बॉन्ड्स इश्यू केलेलं ते एक नॉर्मली एक 7 ते 8% रिटर्न्स आपल्याला देतात. मग गव्हर्नमेंट्स बॉन्ड्समध्ये गोल्ड बॉन्ड असतात किंवा वेगवेगळे कॉर्पोरेट बॉन्ड असतात. मग त्याच्यामध्ये पण नॉर्मली एक 7 ते 8% आपल्याला व्याजदर मिळतं. हे बॉन्ड हा एकदम चांगल्या पद्धतीचा ॲसेट क्लास आहे की हे आपण एक डायव्हर्सिफिकेशनमध्ये आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये बॉन्डला आपण ॲड करू शकतो आपल्या पोर्टफोलिओमध्ये. मग डायव्हर्सिफिकेशन करण्यासाठी थोडं बहुत आपला कॉर्पस बॉन्डमध्ये असायला पाहिजे. तिसरा ॲसेट क्लास झाला. आणि चौथा ॲसेट क्लास म्हणजे Mutual fund. मित्रांनो, एक पर्सनली मी एक Mutual fund डिस्ट्रीब्युटर आहे, Ajit More, MP registered, SEBI registered mutual fund distributor आहे. आणि मी वैयक्तिक Mutual fund डिस्ट्रीब्युटर म्हणजे वैयक्तिक एक म्युच्युअल फंडमध्ये जे काही investment असतं त्यासाठी मी गाईड करतो. त्यामुळं Mutual fund हा एक माझा एकदम आवडीचा विषय आहे, तो मी तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीचा एक्सप्लेन करू शकतो. मग आपण जर एक Mutual fund हा जर ॲसेट क्लास बघायला गेलं तर हा ॲसेट क्लास यामध्ये वेगवेगळे फंड असतात मित्रांनो, इक्विटी फंड, डेट फंड आणि हायब्रिड फंड. तर इक्विटी फंड चांगले जर लार्ज कॅप इक्विटी फंड जर मित्रांनो तुम्ही घेतले तर ही जी काय बाकीचे मी तीन अगोदरचे ॲसेट क्लास सांगितले ह्या तिन्ही ॲसेट क्लासला Mutual fund एकदम बीट करतो. त्याचं कारण काय, ही जी काही इक्विटी फंड असतात ही इक्विटी फंड डायरेक्ट कॉर्पोरेट कॉर्पोरेट कंपनीमध्ये जाऊन ही पूर्णपणे बिझनेसमध्ये Investment होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही Investment डायरेक्ट Stockmarket मध्ये जात नाही, because of ते तुमचे Investment फंड मॅनेजरच्या माध्यमातून जात असल्यामुळं तुमचे पैशाबाबतीतचे रिस्क कमीत कमी होऊन तुमचे जे काही रिटर्न्स आहेत त्याची प्रोबॅबिलिटी ऑफ रिटर्न चांगल्या पद्धतीचे राहतात. त्यामुळं एक लॉंग टर्ममध्ये तुम्हाला जर पूर्ण बाकीच्या अदर ॲसेट क्लासला जर बीट करायचा असेल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये तुमचा इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ मॅक्झिमम investment mutual फंडमध्ये करू शकतात. मग त्याच्यात तुमचं ॲसेट ॲलोकेशन, फायनान्शियल प्लॅनिंग, जे काय ॲसेट डायव्हर्सिफिकेशन आहे त्या गोष्टीचं प्लॅनिंग मित्रांनो मी तुम्हाला गाईड करू शकतो. तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो किंवा आपली वेबसाईट आहे www.drmorewealth.com, या वेबसाईटला तुम्ही अवश्य व्हिजिट करा. म्हणजे तुम्हाला जे काय फायनान्शियल प्लॅनिंग पाहिजे ती मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. मित्रांनो, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रायमरी तुमचं जे काही अर्निंग सोर्सेस आहेत किंवा तुमचा जो काही पोर्टफोलिओ आहे त्या पोर्टफोलिओमधील तुम्ही डायव्हर्सिफिकेशन करून प्रायमरी इक्विटी फंडला दिला पाहिजे म्युच्युअल फंडमध्ये. ओके, त्याचं कारण काय की इक्विटी फंड ही एकदम लॉंग टर्ममध्ये चांगल्या पद्धतीचे रिटर्न देतात. त्यासाठी तुम्हाला फक्त Investment डिसिप्लिनमध्ये करून Longturm पेशन्स पाहिजे असतो. ओके, मग ह्या जर गोष्टी जर तुम्ही केल्या आणि म्युच्युअल फंडमध्ये जर चांगल्या फंडमध्ये लॉंग टर्ममध्ये जर बेट लावली तर बाकीच्या कोणत्याही ॲसेट क्लासला Mutual fund एकदम बीट करतो. त्याचं कारण काय की अजून एक कंपाऊंडिंग जे काय असतं त्याचं कंपाऊंडिंग इंटरेस्ट ही एकदम म्युच्युअल फंडमध्ये बेस्ट असतो की जी तुम्हाला कंपाऊंडिंग व्याजदर देतो, जेणेकरून एक 3 ते 4 वर्षात, सपोज 4 ते 5 वर्षात जर तुमचं व्हॅल्युएशन डबल होत असेल पैशाचं तर येणाऱ्या नेक्स्ट 5 वर्षामध्ये ते व्हॅल्युएशन अजून डबल होतं. म्हणजे तुम्ही जर सपोज 1 लाख Investment केली तर ती Investment तुमची 10 वर्षामध्ये 4 पट होण्याची ताकद ठेवते. ही जी काही इनसाईड आहे म्युच्युअल फंडची ही बऱ्यापैकी कुठेतरी एज्युकेटेड आणि बिझनेसमॅन लोकांना माहिती, त्यामुळं ती बऱ्यापैकी त्यांचा एक्सपोजर इक्विटी फंडमध्ये करतात. मग आपले मराठी माणसं म्युच्युअल फंडला कुठेतरी एक Stockmarket सोबत रिलेट करतात, शेअर मार्केटसोबत रिलेट करतात आणि कुठेतरी एक स्पेक्युलेटिव्ह पद्धतीची त्याच्यात म्हणजे Investment करतात आणि एक शॉर्ट टर्म मुवमेंट पकडण्याचा प्रयत्न करतात आणि कुठेतरी लॉस करतात आणि पुन्हा म्हणतात ओ Mutual fund काय एवढं मला रिटर्न्स दिले नाहीत. तसं त्या गोष्टीचं म्हणजे त्या गोष्टी मित्रांनो आपण साईडला ठेवून एक लॉंग टर्ममध्ये पेशन्स जर ठेवला आणि आपण लॉंग टर्ममध्ये जर इन्व्हेस्टमेंटची जर बेट लावली म्युच्युअल फंडमध्ये तर एकदम one of the best decision तुमच्या आयुष्यातला राहील. कसं आहे की आपल्या एक ह्या डिजिटल युगात, ह्या टेक्नॉलॉजीच्या युगात नॉलेजची कमी नाही मित्रांनो, फक्त कमी आहे ती योग्य त्या पद्धतीचं टायमिंगवर डिसिजन घेणाऱ्या लोकांची. मग ते लोक तुम्ही पाहिजेत. त्यामुळे माझा हा व्हिडिओ जे आहे ती माझा प्रयत्न आहे की ती त्याच्यातलं एक सगळ्यात बऱ्यापैकी माझ्यासारखे यूट्यूबर फिनफ्लुएन्सर आहेत की ती पूर्णपणे तुम्हाला गाईड करतात किंवा पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने नॉलेज द्यायचा प्रयत्न करतात. परंतु नॉलेज तर यूट्यूबवर भरपूर आहे, पण जे काय डिसिजन आहे ते डिसिजन घेणं सगळ्यात गरजेचं आहे. मला असं वाटतं की म्युच्युअल फंडमध्ये SIP start करण्याचा डिसिजन तुम्ही लवकरात लवकर घेतला पाहिजे, कारण की नॉलेज तर सगळ्या गोष्टी तुम्हाला इझिली अवेलेबल होतात, परंतु तुम्ही चांगल्या मार्गदर्शनाखाली जर आपण जर चांगला Mutual fund जर निवडला आणि लॉंग टर्ममध्ये जर त्याच्यासोबत आपण जर राहिलो तर आपल्या येणाऱ्या वेळेसोबत किंवा आपल्या वाढत्या वयासोबत किंवा आपल्या जे काय आपलं आयुष्याचा एक एक दिवस आपला म्हणजे वाढत जातोय, त्या पद्धतीचं तुमची Investment ही कुठेतरी तुमच्या एजप्रमाणे वाढत गेली पाहिजे. कारण की तुमचं एज आणि Investment ह्या दोन्ही गोष्टी जर चांगल्या एजसोबत जर Investment चांगली वाढली तर ती तुम्हाला कुठेतरी Longturm हॅपीनेस क्रिएट करून देणार आहे. चालेल मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जर म्युच्युअल फंडमध्ये जर SIP सुरू करायची असेल तर मी आपल्या टीमचा नंबर देतो, त्या नंबरला कनेक्ट करा. Thank you, धन्यवाद.